मित्र हो, आता सध्या निवडणुका जोरात चालू आहे. निवडणुकीचे दोन टप्पे पार पडले आणि तिसराही टप्पा काल पार पडला. पण प्रत्येक निवडणुकीमध्ये मताधिक्य मात्र घटताना दिसत आहे. मतदानाचा टक्का खाली खाली येताना दिसत आहे. याचं काय होईल हे नंतर आपल्याला समजेलच. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये प्रत्येक वेळेस प्रत्येक सभेत जरांगे पाटील सांगायचे की आपल्याला आरक्षण विरोध करणाऱ्याला किंवा आरक्षण विरोधात भूमिका घेणाऱ्याला पाडा. तर त्यावेळेस तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या मनात एकच कन्फ्युजन होतं की पाडा म्हणजे नेमकं पाडायचं कुणाला आणि मतदान करायचं कुणाला. याचं उत्तर कालच्या बीडच्या सभेतून आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका वाक्यात दिले. ते म्हणाले की काही लोक मागच्या दारानं ओबीसीमध्ये येऊन आरक्षण मागतायत, ते आरक्षण त्यांना कदापिही मिळणार नाही किंवा ते आरक्षण दिल्या जाणार नाही. याचा अर्थ आज आपल्याला कळाला आणि आपल्याला कळालं की आत्तापर्यंत आपण महाराष्ट्रामध्ये फडणवीस यालाच बळीचा बकरा बनवत होतो. पण फडणवीस असो, आशिष शेलार असो, छगन भुजबळ असो, या सर्वांचा बोलविता धनी हे नरेंद्र मोदी आहेत व त्यांचाच या आरक्षणाला विरोध आहे. त्यामुळं आता आपल्याला कोणाला पाडायचं आणि कोणाला आणायचं हे मात्र कळालं आहे. कारण मनोजदादा जरांगे पाटील प्रत्येक वेळेस पोटतिडकीनं प्रत्येक सभेतून सांगायचे, मराठा आरक्षणाचा जो कोणी विरोध करेल त्याला इतकं पाडा, इतकं पाडा की त्याचं डिपॉझिट जप्त करा. आणि आता त्याचंच उत्तर आपल्याला सापडलं आहे. कारण पुण्याच्या सभेत राहुल गांधींनी एका वाक्यात सांगितलं होतं की जर आमचं सरकार आलं तर पहिल्या अधिवेशनात पहिला ठराव हा आरक्षणाविषयी असेल, जातीय जनगणना करून जिसकी जितनी भागीदारी उतनी उसकी हिस्सेदारी, हे राहुल गांधींनी ठाम असून मराठा, धनगर, मुस्लिम व 18 पगड जाती या सर्वांना समान वाटा मिळण्यासाठी आरक्षणावर महत्त्वाचं विधान केलं होतं. आणि त्याच विधानाला प्रतिउत्तर म्हणून काल पंकजा मुंडेच्या बीडच्या प्रचार सभेमध्ये आपल्या देशाचे चौकीदार, प्रधान सेवक, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल भाष्य केलंय की ओबीसीच्या आरक्षणामध्ये कसल्याही प्रकारची हिस्सेदारी कोणालाही करता येणार नाही. नरेंद्र मोदींनी एक विचार करायला पाहिजे होता. ज्यावेळेस त्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली, त्या शपथ घेतेवेळेस मी कुठल्याही समाजाविषयी ममत्वभाव, आकसभाव बाळगणार नाही अशी शपथ असते. आणि त्याच शपथेचं, त्याच संविधानाचं त्यांनी आज उल्लंघन केलेलं आहे. विचार करा, एका देशाचा पंतप्रधान हा कुठल्याही समाजाचा नसतो, पण त्यांनी एका समाजावर केवळ भाष्य केलेलं आहे. आता ठरवा तुम्हीच, मतदान कोणाला करायचं आणि पाडायचं कोणाला ते. बस.
मित्र हो, जर तुम्ही माझ्या या मताशी सहमत असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ.